Law of attraction. Law of attraction म्हणजे काय? ब्रह्मांडाच्या मदतीने आपण आपल्या स्वप्नांना, आपल्या विचारांना, इच्छेला योग्य दिशा देऊ शकतो. आपल्या मनातले जे काही प्रश्न आहेत ते आपण ब्रह्मांडाला पाठवायचे विचारांच्याद्वारे, भावनांच्याद्वारे, आणि त्याची उत्तरे घ्यायची. आणि हे ब्रह्मांड तत्व आहे ना, ते प्रत्येकासाठी काम करतं. मग तो माणूस कुठल्याही वंशाचा असेल, वर्णाचा असेल, धर्माचा असेल, जातीचा का असेना, ही ब्रह्मांडाची पद्धत वापरण्यासाठी तुम्हाला विशिष्ट परंपरा, रूढी याची काही गरज नाही. की जरी तुम्ही आस्तिक असलात आणि नास्तिक असलात तरीसुद्धा तुमचं सुप्त मन जे आहे ते तुमची इच्छा पूर्ण करण्यासाठी ब्रह्मांडाकडे प्रयत्न करत असतं. आणि आपल्या सुप्त मनाचा जो अमर्याद साठा आहे, शक्ती आहे, ती आपापल्या श्रद्धेनुसार काम करते आणि प्रतिसाद देते. आणि याच्या पायावरच या बाबतीतली गोष्ट पूर्ण होते. आता काही लोक बघा, त्यांच्या खोलीत जातात, दरवाजा बंद करतात आणि त्यांचं मन स्थिर करतात, शरीराला हलकं सोडतात आणि त्यांच्यामध्ये असलेल्या प्रचंड उपचार शक्तीचं ध्यान करतात, ब्रह्मांड शक्तीचं. ते आपल्या मनाची दारं बंद करून बाह्य जो गोंधळ चाललेला असतो, गडबडी असतो, त्या गडबडीपासून स्वतःला वेगळं करतात आणि सुज्ञपणे, शांतपणे आपल्या सुप्त मनाला आपली इच्छा किंवा आपली कामना सांगतात. जेणेकरून काय होतं की त्यांचं सुप्त मन त्यांच्या प्रश्नाला प्रतिसाद देतं, म्हणजे उत्तर देतं. याच्यामध्ये एक गोष्ट काय आहे की तुम्ही आपलं जे इप्सित आहे, ध्येय आहे, जे गोल आहे त्याचा विचार करायचा आणि तशी भावना निर्माण करायची आणि ते आपल्या डोळ्यासमोर आणायचं आणि त्याची त्याची प्रचिती घ्यायची. आणि मग तुमच्या जीव मधलं जे अमर्याद जीवनतत्व आहे ते तुमच्या ब्रह्मांडाकडे जाणीवपूर्वक केलेल्या प्रतिसादाला किंवा विनंतीला मान्यता देतं. विश्वास ठेवायचं की तुम्हाला ती गोष्ट मिळाली आहे आणि तुम्हाला ते मिळेलच, अशी ती एक ब्रह्मांडाकडे आपण प्रार्थना करतो. कसं आहे माहिती आहे का की हे सगळं आहे ना स्वतःच्या विश्वासावर, आत्मविश्वासावर अवलंबून आहे. आणि विश्वास हे तुमच्या जीवनाचं तत्व आहे, हे लक्षात घ्या. तुम्ही स्वतःबद्दल, आयुष्याबद्दल, विश्वाबद्दल काय विश्वास बाळगता, जसा तुमचा विश्वास तशी तुमची प्राप्ती होणार. विश्वास आहे ना तो तुमच्या मनातला एक विचार असतो, तो तुमच्या विचार करण्याच्या सवयीनुसार तुमच्या सुप्त मनाच्या शक्ती शक्तीच्या प्रवाहाचं ब्रह्मांडाकडे वितरण करतो. आणि जेव्हा हे होतं तेव्हा तुम्हाला कुठल्याही कर्मकांड करण्याची गरज नाही किंवा इतर गोष्टी करण्याची गरज नाही. मनाचा विश्वास आणि मनाविषयीचा विश्वास, ब्रह्मांडाचा विश्वास हे तुम्ही करायला पाहिजे. मला शक्य झालं तर, मला शक्य असेल तर असं म्हणायचं नाही. मला शक्य आहे, मला मिळालं आहे, अशा गोष्टी आपण ब्रह्मांडाकडे करायच्या आहेत. आणि यामुळे काय होतं की ब्रह्मांड तुमची गोष्ट ऐकतं आणि ब्रह्मांड ती गोष्ट तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतं. पण हे करतो तेव्हा काय होतं की ती गोष्ट आपल्या आजूबाजूलाच असते, फक्त कसं आहे की आपल्याला ती दिसत नसते. जसं हवा दिसत नाही बघा, तशीच ती गोष्ट आपल्या आजूबाजूलाच असते. आणि आपण जेव्हा एखादी पैसे मागतो किंवा एखादी गोष्ट मागतो तेव्हा ती आपल्या आजूबाजूलाच असते, परंतु आपण तिचा विचार आपल्या ब्र आपल्यामार्फत ब्रह्मांडाकडे पाठवत नाही. त्यामुळे ब्रह्मांड आपली इच्छा ओळखत नाही आणि देऊ शकत नाही. हे तत्व आहे ना, हे तत्व कसं आहे, सुप्त मनाचं आहे. तुमच्या जागृत मनाच्या नुसार ते लवचिक असतं. आणि कसं आहे, तुमचं मन तुमच्या सुप्त मनाला आज्ञा देतं किंवा रिप्रोग्रामिंग करतं. रिप्रोग्रामिंग यामध्ये महत्त्वाचं आहे, कारण कसं आहे, जुन्या गोष्टी आपल्याकडे असतात, जुने विचार असतात. आपले आईवडील सांगतात पैसा वाईट असतो, पैशाच्या नादाला लागू नको, पैसा सगळं बुडवतो वगैरे वगैरे वगैरे. परंतु खरी गोष्ट म्हणजे आपल्याला आयुष्यामध्ये पैसाच लागतो. म्हणून आपण काय करायचं की जुन्या ज्या गोष्टी आहेत, जुने जे विचार आहेत, जे आपल्या मनावर बिंबवलेले आहेत, ते बदलून आपलं मन जे आहे ते रिप्रोग्रामिंग करायला पाहिजे. तुमचं मन रिप्रोग्रामिंग केलं, एकवीस दिवस करायचं, एकवीस दिवस केलं की तुमची इच्छा, तुमचा जो विचार आहे, तुमची जी भावना आहे, तो तुमचं स्वप्न आहे, ती तुमच्या सुप्त मनाला कळते आणि तो तसं वागायला सुरुवात करतो. हे जे होण्यासाठी कसं आहे, तुमचं सुप्त मन आणि जागृत मन हे दोन्ही त्या गोष्टी स्वीकारतं आणि मग उत्तम स्थिती आली की ती गोष्ट तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतं. तुमचं मन आणि शरीर त्या गोष्टीला एकदम संतुलित व्हायला पाहिजे. आणि एकदा ते संतुलित झालं की मग ती जी शक्ती आहे, ब्रह्मांडाचा सिद्धांत, त्याचा खरेपणा आपल्याला दिसतो. आणि या खरेपणाबद्दल जर आपण संशय घेतला, होईल की नाही गोष्ट, कशी होईल, ही खरं आहे की खोटं आहे, थोतांड आहे, फ्रॉड आहे, अशा जर आपल्या मनामध्ये चलबिचल होत राहिली तर ती गोष्ट होणार नाही. त्यासाठी त्या गोष्टीवर तुम्ही विश्वास दाखवला पाहिजे. आणि विश्वास एकदा दाखवला की सगळं अगदी पुढचं सोपं होऊन जातं.
म्हणजे सुखदायक होतं, सक्रिय होतं. तुमचं मन शांत अवस्थेत गेलं आणि ती इच्छा ब्रह्मांडाकडे ठेवली, त्यांनी पोचवली की मग पुढचं सगळं आपोआप घडायला लागतं. पण यासाठी तुमची प्रॅक्टिस महत्त्वाची आहे, सराव महत्त्वाचा आहे, तुमचा विश्वास महत्त्वाचा आहे आणि तुमच्या मनामध्ये जी विश्वासाची भावना आहे ती तुम्ही दृढ करायला पाहिजे. एकदा का तुमच्या त्या मनाची, शरीराची, विचाराची, भावनाची सुसूत्रता लागली की मग अनेक गोष्टी तुमच्या मनाप्रमाणे होतात आणि मग सुप्त मन तुमचं आहे ना त्या सूचना स्वीकारायला तयार होतं. आणि या सुसूत्रपणेची सुरुवात तुमच्या विचारांमुळे होते, लक्षात ठेवा. तुमच्या विचाराला तुमची भावना जर चांगली असली, सकारात्मक झाली भावना, तर मग तुम्ही एखादा विचार धरून ठेवला आणि पाठवला आणि तो ब्रह्मांडापर्यंत पोचला की मग त्याची गुणवत्ता चांगली होते आणि विचार तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला जे हवं आहे, गाडी आहे, बंगला आहे, घर आहे, नोकरी आहे, उद्योग आहे, नातेसंबंध आहे, जे काही विचार आहेत ते तुम्हाला सत्यात आणण्याचा प्रयत्न करतात. दिवसातून तुम्ही दोन वेळा हे करायला पाहिजे. आता सांगायचं झालं तर सकाळी आठ वाजता करा तुम्ही आठ वेळा आणि रात्री आठ वाजता आठ वेळा करा. असं काही नाही, तुम्ही कितीही वेळा करू शकता, तुमच्या वेळेप्रमाणे करू शकता, पण आपण सकाळ आणि रात्री आठ वेळा आठ वाजता करायचं सांगितलेलं आहे. आणि या ब्रह्मांडाच्या शक्तीवर तुम्ही विश्वास ठेवा. ब्रह्मांड तुमच्या कौतुकास पात्र झालं की मग अत्यंत तुम्ही श्रद्धापूर्वक केलेली ही ब्रह्मांडाची मागणी आहे ती पूर्ण व्हायला अजिबात वेळ लागणार नाही. तुमचं प्रकटीकरण हे लवकरात लवकर होईल आणि उत्तम होईल याबद्दल तुम्ही एक मनात विश्वास बाळगायला पाहिजे. समजा एकवीस दिवसापर्यंत झालं नाही तर आणखीन काही दिवस, आणखीन काही महिने तुम्हाला करावे लागतील. कारण कसं आहे की तुमच्या मनाच्या शक्तीवर हे सगळं अवलंबून आहे. तुम्ही किती प्रामाणिकपणे ही गोष्ट करता त्यावर ही गोष्ट अवलंबून आहे. ते करून बघायला काही हरकत नाही आणि केल्याशिवाय आपल्याला कळणार सुद्धा नाही काय आहे ते. ब्रह्मांडाचा सिद्धांत, आकर्षणाचा नियम.